Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत एकोणावीस डिसेंबर रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहू काळाचा वेळ कोणता, शुभ मुहूर्ताचा वेळ कोणता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व सर्व गोष्टी जाणून घेऊया. दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, माह मार्गशीर्ष, ऋतू हेमंत, अयन दक्षिणायन. एकोणावीस डिसेंबर रोजी असलेली तिथी चतुर्थी, जी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर पंचमी तिथी सुरू होईल. नक्षत्र आश्लेषा नक्षत्र, जे वीस डिसेंबरच्या रात्री एक वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर मघा नक्षत्र सुरू होईल. योग वैद्युत योग, जे सायंकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर विषकुंभ योग सुरू होईल. करण बलवाकरण, जे सकाळी दहा वाजून दोन मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर कौलवकरण सुरू होईल. राहू काळ. राहू काळ दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून तर दुपारी तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. राहू काळात शुभ कार्य करणे टाळा. अभिजित मुहूर्त म्हणजे शुभ मुहूर्त, जो की दुपारी बारा वाजून चौदा मिनिटांपासून तर दुपारी अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्तामध्ये आपण शुभ कार्य करू शकता. चंद्र राशी कर्क, जी वीस डिसेंबरच्या रात्री एक वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर सिंह राशी सुरू होईल. सूर्य राशी धनु, सूर्योदय सकाळी सात वाजून सात मिनिटांचा तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चार मिनिटांचा असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.